Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील पुन्हा एकदा इतिहास निर्माण करणार आहेत. नऊ तारखेला तासगाव येथे अ, ज्या शर्यती होणार आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेत आहोत. अ, पैलवान, मला सांगा, नऊ तारखेला कोणत्या शर्यतीचं आयोजन आपण केलेलं आहे?
शिवसेना पक्षाच्या बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन आम्ही तासगावजवळ प- तासगावजवळ एक दहा किलोमीटर अंतरावर जे कोड्याचं माळ आहे या ठिकाणी शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन आम्ही इथं भरवलेलं आहे. जवळजवळ तीन ते चार लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये श्रीनाथ बैलगाडी स्पर्धा अधिवेशनाच्या निमित्त आम्ही सी ब बैलगाडी स्पर्धा घेतलेली आहे आणि त्या तीन ते चार लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धा पार पडतील. जवळजवळ आम्ही बैलगाडी असेल किंवा श्वान स्पर्धा असेल, बैलगाडीचे दोन प्रकार आम्ही त्या स्पर्धेमध्ये सहभाग केलेले आहेत आणि दोन्ही स्पर् बैलगाडी स्पर्धेला प्रत्येकी प्रथम क्रमांकाला एक एक फॉर्च्युनर, म्हणजे दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि जवळजवळ दीडशे टू व्हीलर अशी भव्य दिव्य बक्षीस आम्ही ह्या स्पर्धेसाठी दिलेले आहेत.
काय श्रीनाथ नाव देण्यामागचं काय उद्देश आहे आणि कसं देण्यात आलं हे नाव?
खरं तर आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नावावरून हे नाव श्रीनाथ केसरी असं आम्ही ह्या स्पर्धेला नाव दिलेलं आहे. श्रीकांत आणि एकनाथ ह्या दोन नावाचा एक एक नाव तयार करून हे आम्ही श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि खरोखर आज एवढी मोठी बक्षिसं देत असताना शेतकऱ्यांचा फायदा कशा पद्धतीने होईल हा जास्तीत जास्त विचार करून शेत प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये श्वान असेल किंवा बैलगाडी असेल किंवा बैल असतील, प्रत्येक शेतकरी जोपासतो, म्हणून शेतकऱ्यांचा ह्याच्या पाठीमागं कशा पद्धतीने फायदा होईल अशा पद्धतीने आम्ही विचार करून एवढी मोठी बक्षिसं ठेवलेली आहेत.
अ, गोवंश असेल किंवा शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे यासाठी असेल, या नऊ तारखेला ज्या भव्य दिव्य आणि देशातील पहिलं अधिवेशन आणि शर्यतीचं तुम्ही आयोजन जे केलेलं आहे याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचे आपण बक्षिसे देतात, हे अर्थकारण नेमकं कसं जुळवून आणलेलं आहे आणि अ, या पैसे पैशाची जमाजमा कशी केली?
आम्ही प्रत्येक माझ्या जवळजवळ चौथी स्पर्धा ही आज मी आम्ही आयोजन केलेलं आहे. प्रत्येक स्पर्धेची आमची टॅगलाईन हीच असते की उद्देश एकच, गोवंश संवर्धन झालं पाहिजे, पण गो उद्देश एकच गोवंश संवर्धन, अशा पद्धतीने आम्ही टॅगलाईन घेऊन या स्पर्धा भरवत असतो. आणि खरोखर आज प्रत्येकाला आम्ही आज फॉर्च्युनर असेल, थार असेल किंवा एवढ्या दीडशे टू व्हीलर आहेत, समोर दिसताना दिसताना प्रत्येकाला फॉर्च्युनर थार दिसत, पण ही पडद्या पाठीमागची जर बाजू आपण बघितली तर आज आमच्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल शेतकरी वर्गामध्ये झालेली आहे. बैल खरेदीच्या विक्र विक्री खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जो बैल पन्नास हजार रुपयाला त्याची किंमत होती आदत बैलाची, त्याची आज पाच लाखाच्या घरात त्याची किंमत पोचलेली आहे. आणि कदाचित आपल्या स्पर्धेमध्ये त्याने जर प्राथमिक फेरी पार केली तर त्याची किंमत वीस ते पंचवीस लाखाच्या घरामध्ये जाणार आहे. हे शेतकऱ्यांचं एक मोठं अर्थचक्र ह्या बैलगाडीच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण तयार करू शकतो. कारण आज प्रत्येक शेतकरी बघितला तर ज्यावेळेस आपली बैलगाडी शर्यती ज्यावेळेस बंदी होती त्यावेळेस ते प्रमाण एवढं कमी आलं होतं की प्रत्येक गावामध्ये एका दुसरी गाय किंवा बैल बघायला मिळायचा. पण बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम आहे गोवंश संवर्धनासाठी. आणि आज आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज अनेक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घर तिथं बैल आणि गाय बघायला मिळायला लागले या शर्यतीच्या माध्यमातून. म्हणून आम्ही जास्तीत जास्त बक्षिसं मोठी ठेवण्या ठेवण्याचं एवढंच कारण आहे की जेवढी बक्षिसं मोठी तेवढी बैलांना किमती मोठ्या मिळतात. त्यामुळे आमची स्पर्धा पक्षाची जी जाहीर झाल्यापासून शंभर कोटींची उलाढाल ह्या शेतकरी वर्गामध्ये झालेली आहे. आणि ही स्पर्धा झाल्यानंतर ह्याच्यात अजून वाढ होऊन बक्षिसांना बैलांना किमती जास्त मिळून अजून शेतकऱ्यांचा अधिकाधिक फायदा होणार आहे.
अ, कोण कोण येणार आहे या ब- बैलगाडी शर्यतीसाठी आणि अधिवेशनासाठी?
पक्षाचं आमचं शिवसेना पक्षाचं पहिलं अधिवेशन असल्यामुळं स्वतः पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब हजर राहून सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीनं स्वतः उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब स्वतः येणार आहेत. तसंच त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि पक्षाचे अनेक आमदार, खासदार, पदाधिकारी ह्या अधिवेशनाच्या निमित्त उपस्थित राहणार आहेत.
अ, रा- देशातलं राज्यातलं हे बैलगाडी शर्यतीचं पहिलं अधिवेशन आहे. काय संकल्पना आहे त्या अधिवेशनाच्या?
आम्हाला ह्यातून एवढंच साध्य करायचं आहे की शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. एक नवीन अर्थव्यवस्था तयार होऊ शकते बैलगाडीच्या स्पर्धेच्या माध्यमातून, हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं आणि खरोखर ते साध्य झालं आमचं स्पर्धेच्या पूर्वीच एक आठवडा. कारण आज मी परवा मुंबईमध्येही पत्रकारांशी संवाद साधत असताना पुराव्यानिशी बसलेलो की सर्व कुठल्या बैलाची किती रुपयाला विक खरेदी झाली, कुणाची विक्री झाली, ऐंशी लाख, नव्वद लाख, पन्नास लाख असे अनेक व्यवहार शंभर कोटींची उलाढाल ह्या शेतकरी वर्गामध्ये झालेली आहे. आणि खरोखर ही स्पर्धा पार पडल्यानंतर ही उलाढाल अतिशय मोठी होणार आहे. म्हणजे स शेतकऱ्यांची पॅरलल अर्थव्यवस्था तयार होऊ शकते बैलगाडीच्या शर्यतीच्या माध्यमातून, हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं आणि ते खरोखर साध्य झालं. येणाऱ्या काळामध्ये गोवंश संवर्धन आणि शेतकऱ्यांचा फायदा फायद्याचे अनेक उपक्रम आम्ही येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या वतीनं राबवणार आहोत.
आपण शेतकरी कुटुंबातले आहात. आपल्या सर्व शेतकरी कुटुंबातील मुलांच्या समेत असेल किंवा पैलवानांच्या समेत असेल, आपण यापूर्वी अनेक धाडसी उपक्रम घेतलेले आहेत. त्यामध्ये पाहिलं तर पहिली भाळवणी येथे घेतलेली तुमची बैलगाडी शर्यती असेल, त्यानंतर जिल्ह्यामध्ये झालेल्या बैलगाडी शर्यती, त्याचबरोबर जम्मू येथे हजारो पैलवानांच्या माध्यमातून सैनिकांच्यासाठी रक्तदान शिबिर घेतलं असेल. कुठून एवढी ऊर्जा येते आणि ह्या संकल्पना कशा सुचतात?
अनेक वर्षापासून आता एका शेतकरी कुटुंबातल्या एका शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं खरं तर आज बघायला गेलं तर एका शेतकऱ्याच्या घरामध्येच पैलवान बघायला मिळतो. शेतकऱ्याच्या घरामधलाच कोणीतरी एकजण कर्ता पुरुष असेल किंवा युवक असेल, हो हा आर्मीमध्ये सैनिक म्हणून भरती होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्येच तुम्हाला बैलजोडी बघायला मिळणार. म्हणजे शेतकऱ्याच्या अगदी जिव्हाळ्याचे विषय असणारे कुस्ती असेल, बैलगाडी असेल किंवा सैनिक असेल, हे सर्व मी माझ्या घरात बघितलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ह्या क्षेत्राला सैनिकांना कशा पद्धतीने मदत करता येईल आपल्याला, मदत म्हणण्यापेक्षा जी देशप्रेम देशभावना युवकांमध्ये कशी जागी करू शकतो आपण, तर आम्ही तो उपक्रम करून तो साध्य केला, आम्ही तो उपक्रम यशस्वी केला. त्याच पद्धतीनं कुस्ती क्षेत्रासाठी माझं वैयक्तिक माझं खूप मोठं काम चालू आहे की भारत देशामधील सर्वात मोठा कुस्तीचा आखाडा विटा शहरामध्ये काम चालू आहे. जवळजवळ तीस टक्के काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. आणि शेतकरी वर्गासाठी म्हटलं तर आज आपण बैलगाडी क्षेत्र असेल त्या माध्यमातून गोवंश संवर्धन झालं पाहिजे. म्हणजे ह्यातनं दोन उद्देश आमचे साध्य होत आहेत, गोवंश संवर्धन झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. शेतकऱ्यांचे खरोखर अर्थचक्र एवढं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे या बैलगाडी स्पर्धेमुळं की आज तुम्ही बघताय हे आकडे भविष्यात पुढं वाढत जाणार आहेत आणि आमच्या पक्षाचा पुढचा अजेंडा असा असा असेल, ह्या स्पर्धा झाल्यानंतर लवकरात लवकर ज्या पद्धतीनं आपण क्रिकेटचा I P L भरवतो त्या पद्धतीनं आम्ही येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बैलगाडी स्पर्धेचं प्रो लीग आम्ही भरवणार आहोत. म्हणजे ह्यातून अजून शेतकऱ्यांना जास्त म्हणजे आता जो फायदा होतोय त्याच्या दहा पटीने जास्त फायदा होणार आहे आणि आम्ही ते लवकरच पाऊल उचलणार आहोत पक्षाच्या वतीनं.
अशी एक चर्चा सुरू आहे, नेमकं काय खरं आहे ते तुम्ही सांगा. अ, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं जाते अशी एक चर्चा आहे, नेमकं सत्यता काय आहे?
बैलगाडी शर्यतीचा आणि निवडणुकीचा काही संबंध येत नाही मला वाटतंय, कारण मी ह्याच्यापूर्वी मी स्वतः ह्या स्वतः ह्यावेळेस लोकसभेचा सांगली लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार होतो. त्याच्यापूर्वी मी अनेक दोन तीन बैलगाडी स्पर्धा मोठ्या मोठ्या घेतलेल्या होत्या. त्यामुळे खरोखर ह्याचा फायदा जर निवडणुकीला होत असता तर आज तुमच्यासमोर मी खासदार म्हणून आज उभा राहिलो असतो. पण निवडणुकीचा आणि ह्या बैलगाडी स्पर्धेचा काही काडी मात्र संबंध नाही. हा फक्त फायदा शेतकऱ्यांचा आणि गोवंश संवर्धन करणाऱ्या पशुधन सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांचा होतोय. कारण आज श्वान स्पर्धा असतील, बैलगाडी स्पर्धा असतील, हा फायदा फक्त शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा होतोय आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि शेतकऱ्यांमध्ये गोवंश संवर्धन करणाऱ्या शेतकऱ्यांची अधिकाधिक वाढ व्हावी ह्या उद्देशाने मी ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत.
नक्कीच आपण पाहू शकता येणाऱ्या नऊ तारखेला तासगाव येथे या देशातील आणि राज्यातील पहिल्यांदा बैलगाडी शर्यतीचं अधिवेशन आणि शर्यतीचं आयोजनसुद्धा या ठिकाणी पैलवान चंद्रहार पाटील यांनी केलेलं आहे. केवळ आणि केवळ शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे, राजकारणासाठी घेतलेला नाही असंही ठाम मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.